तर हॅलो मित्रांनो, माझं नाव प्रदीप जाधव. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव All Rounder Shetkari पुत्र असं आहे. तर मी आज तुम्हाला गंगाखेड बाजार दाखवतो. गंगाखेड बाजारामधली पहिली जोड दाखवतो तुम्हाला. लाल कंधारीमधून दोन गोरे आहेत बघा. तर आज बघ, हे बघा, हे दोन. मामा, किती किती दात आहेत? दोन दोन दात आहे का? बघा मित्रांनो, दोन दोन दात आहे. हाईटला 4.5 फूट असेल बघा, 4-5, 5 फूट. दोन्ही दिसायला सारखे, तोंडाला शिंगाला सारखे आहेत. फक्त दोन दोन दात, अजून दात यायलेत त्यांचे. बघू शकता तुम्ही कसले आहेत. मागून दाखवतो तुम्हाला. दिसायला दोन्ही बी सारखे आहेत बघा. पायाला बघा दोन्ही बी. खांद्याला मामा, आवताला गाडीला समजायला चाललेले आहेत ना?
संपूर्ण संपूर्ण चालू.
कोणतं गाव मामा?
उंबरवाडी.
उंबरवाडी का? नाव सांगा बरं तुमचं.
व्यंकटी पंढरी कदम.
गणपती?
व्यंकटी पंढरी कदम.
व्यंकटी पंढरी कदम.
पंढरी कदम.
मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
9764.
9764.
58.
58.
7756.
7756. किंमत किती मामा?
260.
1.60 का? किंमतला कमी जास्त होईल ना गिराईक आल्यावर? बघा मित्रांनो, हे दोन आहे लाल कंधारीमधून. तुम्हाला पाठ दाखवतो अजून. हो का? दोघांची हाईट सेम आहे बघा. असे दिसायले दोन्ही बी.